सदाभाऊ खोत यांच्या विरोधात गोवंश रक्षकांनी केला रास्तारोको आंदोलन. गोवंश हत्या बंदी विरोधात माजी मंत्री सदाभाऊ खोत आक्रमक झाले असून आम्ही यापुढे गोवंश हत्या बंदी कायदा पाळणार नाही असा थेट इशारा दिल्याने आणि गोरक्षकांना रोखण्यासाठी गावोगावी गोपालक सेना स्थापन करणार असल्याची घोषणा केली असल्याने नाशिकच्या ताहाराबाद येथील पंचक्रोशीतील गोवंश रक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी शहादा विंचूर मार्गावर सदाभाऊ खोत यांच्या विरोधात रास्तारोको आंदोलन करत निषेध व्यक्त केला. सदाभाऊ खोत यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशा मागणीचे निवेदन यावेळी जायखेडा पोलिसांना देण्यात आले.
नेता म्हणून घेणारा सदाभाऊ खोत, ज्याने काल एक गरळ ओकली की गोरक्षक त्यांचा हा एक धंदा आहे गोरक्षकांचा.
उमेश मोरे, Awaaz N News Marathi, ताहाराबाद.
या सदाभाऊने याच्याच्याने एक सीट निवडलं गेलं नाही आणि तो काल गोरक्षकांविषयी जी बरळ ओकला त्यास तो सर्व हिंदू बांधव व सर्व गोरक्षकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. सदाभाऊ खोतला माझं हे सांगणं आहे, लाव तुझ्यात जो दम असेल तो तू लाव. आम्ही श्रीकृष्ण भगवंताचे पाईक आहोत. ज्या श्रीकृष्ण भगवंतांनी पाची पांडवांना काही होऊ दिलं नाही आणि शंभर कौरव पूर्ण संपवून दिले, त्यास्तव सर्व गोरक्षक व आमचे सर्व हिंदू बांधव सदाभाऊच्या खोतच्या वक्तव्यावर खूप नाराज आहेत. बीजेपी सरकारने याची लवकर हकालपट्टी करावी, नाहीतर हा तुम्हालाही घेऊन मरेल. हे असं मी सगळ्या गावकरी हिंदू भावनांच्या वतीने व आमच्या गोरक्षकांच्या वतीने, प्राणीन फाउंडेशनच्या वतीने सदाभाऊ खोत यांच्याविषयी एक वक्तव्य जे त्याने केलं, घडी घडी दोन तीन वेळा बोलला तो की गोरक्षक धंदा करतायत, त्याला मी पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो, जे भडवे जे गोरक्षक असतील काही भडवे, तू त्यांच्यावर गुन्हा दाखल कर. तुझ्यामुळे चांगल्या गोरक्षकांवर बदनामीचा ठपका लावू नको आणि आम्ही ते कदापि सहन करणार नाही. सदाच्या बैलाला, सदाच्या बैलाला.